नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, Marathi विषयाच्या संदर्भातील व्याकरणावर आधारित असलेल्या प्रश्नांचा आपण अभ्यास करतोय. सकाळी आपण 2 व्हिडिओ अपलोड केलेत. आज पुन्हा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ की जो परफेक्ट तुम्हाला 2 मार्क मिळून देईल अशा पद्धतीचा महत्त्वाचा प्रश्न आज आपण अभ्यासतोय आणि तो आहे प्रयोगावरती आधारित असलेला प्रश्न. मित्रांनो पहा, प्रयोग जे मराठीतले आहेत ते अतिशय सोपे आहेत, परंतु थोडासा आपण वेगळ्या पद्धतीने आणि ट्रिकचा वापर केला तर हे अतिशय सोपे प्रश्न आहेत. कसे प्रश्न आहेत? वाक्यामध्ये इंग्रजी वाक्य 3 घटकांनी बनतं, एक कर्ता, दुसरं कर्म आणि तिसरं क्रियापद. आता या वाक्यांमध्ये ज्या वाक्याच्या सुरुवातीला कर्ता असतो, सुरुवातीला किंवा कुठे येऊ शकतो, काही वेळेस वाक्य अशा पद्धतीने बोललं जातं की त्यांचा क्रम बिघडून टाकला जातो, तो आपल्याला चेक करावा लागतो. पण त्याच्यानुसार कोण महत्त्वाचा आहे त्याच्यानुसार वाक्यामध्ये कर्तरी, कर्मणी आणि भावे असे 3 प्रयोग बनतात. तर कर्तरी प्रयोग कशाला म्हणायचं? जेव्हा कर्त्याच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापद बदलत असेल तर ते वाक्य कर्तरी प्रयोगाचं होतं. कर्त्याप्रमाणे क्रियापदात बदल, कर्तरी. कर्मणी प्रयोग आहे दुसरा, यामध्ये कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे वाक्य बदलत असेल, सॉरी क्रियापद बदलत असेल तर तो कर्मणी प्रयोग. कर्माप्रमाणे क्रियापदात बदल होत असेल तर तो होतो कर्मणी. आणि तिसरा एक प्रयोग असतो भावे प्रयोग, की ज्याच्यामध्ये कर्त्याच्या आणि कर्माच्या लिंगवचनात बदल केला तरी देखील क्रियापद आहे तसंच राहतं. म्हणजे क्रियापदात ज्या वाक्यातल्या कशातही बदल करा पण क्रियापद आहे तसंच राहतं, तो असतो भावे प्रयोग. असे 3 प्रयोग आहेत. 3 प्रयोगांवरती आपल्याला 2 मार्काचा प्रश्न विचारला जाणार आहे. आता हे सगळं तुम्हाला शिकवलेलं असेल, मी पुन्हा एकदा उजळणी म्हणून तुम्हाला 3 प्रयोग सांगितले. कर्त्याप्रमाणे क्रियापद बदललं कर्तरी, कर्माप्रमाणे क्रियापद बदलत असेल कर्मणी, आणि जर क्रियापदात बदलच होत नसेल भावे प्रयोग. सांगायला सोपं आहे, कळायला सोपं आहे. 2-1 मिनिटाच्या आतमध्ये मी 3 प्रयोग तुम्हाला सांगितले. पण आपल्याला परीक्षेमध्ये हे ओळखावे लागतात, कर्तरी, कर्मणी, भावे प्रयोग ओळखावे लागतात, दिलेलं वाक्य ओळखावं लागतं किंवा वाक्यातला प्रयोग पण ओळखावा लागतो. मग अशा वेळेस तुम्ही एक कसं ओळखायचं यासाठी एक उदाहरण घेऊयात आपण. कर्तरी प्रयोगाचं उदाहरण घेऊया. पहा, राम आंबा खातो या वाक्यामध्ये कर्तरी प्रयोग आहे. कशावरून? तर इथे एक ट्रिक्स वापरायची आपल्याला. राम आंबा खातो, रामऐवजी रामचं लिंग बदला, कर्त्याच्या लिंग वचनाप्रमाणे म्हटलं होतं ना, लिंग बदलायचं म्हणजे काय, राम हा पुरुष आहे, त्याच्याऐवजी स्त्रीचं नाव घ्या, सीता घ्या बरं, सीता आंबा खातो असं म्हणेल का आपण? नाही म्हणणार. आता सीता शब्द कर्त्याचा बदलला म्हणून सीता आंबा खाते म्हणजे कर्त्याप्रमाणे क्रियापद बदललं, मग तो होतो कर्तरी प्रयोग. दुसरा एक कर्मणी प्रयोग, तेच वाक्य रामने आंबा खाल्ला. आता हे कर्तरी प्रयोग आहे का ओळखायचं कसं? रामाऐवजी आपण सीता घ्या बरं, सीताने आंबा खाल्ला, बदल झाला का? आंबा पण तसंच आहे, खाल्ला पण तसंच राहते, सीताने आंबा खाल्ला, बदल नाही होत, म्हणून ते कर्तरी प्रयोग नाही. आता मग कर्मणी प्रयोग आहे का? कर्माच्या लिंगवचनात बदल करा, म्हणजे आंबा एक आहे त्याच्याऐवजी आंबे म्हणा बरं, कर्मात बदल करूयात आपण. मग रामने आंबे खाल्ले, खाल्ला राहिला का शब्द? नाही राहिला, क्रियापद बदललं, खाल्लाचा खाल्ले झालं आंबे केल्यामुळं, म्हणजे वचन बदललं, क्रियापद बदललं. मग हे केव्हा? कर्मात बदल केल्यावर, मग ते होतं कर्मणी. कर्त्यात बदल केला, क्रियापद बदललं होतं, तो होता कर्तरी. कर्मात बदल केला, त्याचं लिंगवचन बदललं तर क्रियापद बदलते, म्हणून कर्मणी. आपण या वाक्यात कर्ता पण बदलून पाहिला होता, रामाऐवजी सीताने म्हटलं तर बदललं नव्हतं, पण आंबा ऐवजी आंबे केल्यावर बदललं, म्हणून ते कर्मणी. आणि तिसरे भावे, की याच्यात कोणातही बदल करा, क्रियापद आहे तिथंच राहतं. रामने आंब्यास खाल्ले, आता इथं मी रामऐवजी सीता शब्द वापरते बा, सीताने आंब्यास खाल्ले, खाल्ले तसंच राहिलं, नाही बदललं. आता आंबा जो होता ते आंब्यांस म्हणूयात, अनेक करूयात आंबे, रामने आंब्यांस खाल्ले, खाल्ले तसंच राहते, नाही बदलत. म्हणजे इथं रामाऐवजी कर्त्याऐवजी वेगळे कर्ते घेतले तरी खाल्ले तसंच होतं, आणि आंबे आंबा हे शब्द बदलले तरी ते खाल्ले तसंच राहिलं, म्हणजे कर्त्याने नाही झालं, कर्माने पण बदललं नाही, आहे तसंच राहिलं, तर तो असं भावे. पण ठीक आहे, हे समजायला सोपं, मग एवढा विचार करावा लागतो आणि तुम्हाला मग डोकं फुटतं, अरे सर हे काय सांगताय तुम्ही, आमच्या काही कळत नाही, लक्षात नाही. <clears throat> याच्यासाठीच एक ट्रिक्स आहे मित्रांनो, की जी ट्रिक्स जर तुमच्याकडं सोपं वाक्य आलं तर एक सेकंदामध्ये तुम्ही ओळखणार कुठला प्रयोग कोणत्या वाक्यात आहे. उदाहरणार्थ बघा, पहिल्या वाक्यात राम आंबा, याच्यात तुम्हाला कर्ता आणि कर्म ओळखता आलं पाहिजे, फक्त हा महत्त्वाचा भाग आहे, म्हणजे ही त्याची अट आहे असं म्हणूयात. कर्ता आणि कर्म तुम्ही ओळखलं की तुम्हाला कळणार लगेच. कर्त्याला आणि कर्माला जेव्हा कर्तरी प्रयोग ओळखायचा आहे तेव्हा कर्त्याला कर्त्याला पहिल्या वाक्यात पहा, कर्त्याला राम आहे ना, त्या कर्त्याला कुठलाही प्रत्यय नसेल तर वाक्य कर्तरी प्रयोगाचं. कर्त्याला प्रत्यय नाही, वाक्य कर्तरी प्रयोगाचं. म्हणजे पहिल्या वाक्यात राम जो होता ना, तिथे रामने, रामला, रामाला असं कुठलाही प्रत्यय नव्हता, म्हणून ते कर्तरी प्रयोग. कर्मणी प्रयोगातही तसंच आहे. कर्माला कोणताही प्रत्यय आला नाही तर ते वाक्य कर्मणी प्रयोगाचं. कर्माला कोणताही प्रत्यय आला नाही ते वाक्य कर्मणी प्रयोगाचं. मग आता तुम्ही म्हणाल सर वरच्या वाक्यात पण कर्माला नाही ना, रामने, राम, आंबा, इथं तर प्रत्ययच नाही, कर्माला पण नाही कर्त्याला पण नाही, मग तुम्ही कर्तरीच का म्हणला? आपण सुरुवात कर्त्यापासून करायची. कर्त्याला नाही सरळ लिहून टाकायचं कर्तरी प्रयोग. कर्माला नसेल तरी त्याचा विचार नाही करायचा. कर्मणी प्रयोगात मात्र विचार करायचा. कर्त्याला प्रत्यय आला का मग जायचं कुठं? कर्माकडं. कर्माला आहे का प्रत्यय? नाही, मग वाक्य कर्माने. सुरुवात कर्त्याने, नंतर कर्मा पाहायचं आणि दोघांचाही प्रत्यय आले म्हणजे रामने आंब्यास, आंब्याला पण प्रत्यय आला, रामला पण प्रत्यय आला, तर ते होतं भावे. दोघांनाही प्रत्यय आलं की भावे. कर्त्याला प्रत्यय नाही कर्तरी, कर्त्याला आहे पण कर्माला नाही तर मग कर्माने. याच्या आधारेच तुम्हाला हे प्रयोग ओळखता येतील. उदाहरणं पाहूयात ना काही आपण. परीक्षेत असा प्रश्न येतो, प्रयोग किंवा प्रयोगकृतींवरती योग्य पर्याय निवडा. कसा निवडणार? उदाहरणं पाहूयात. समीर चित्र रंगवतो. आता ह्या वाक्यात प्रयोग ओळखा असं प्रश्न असतो तुम्हाला परीक्षेमध्ये, प्रयोग ओळखायचा आणि खाली प्रयोगांची नावं देतात. आता हे ओळखायचं कसं? याच्यात कर्ता आणि कर्म तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. कर्ता कोण, रंगवण्याचं काम कोण करतोय? समीर. काय रंगवतोय? चित्र. यावरून आपल्याला कळतं कर्ता आहे समीर, कर्म आहे चित्र आणि रंगवतोय हे झालं क्रियापद. मग या वाक्यात समीर आणि चित्र, कर्ता आणि कर्म आहे, त्यांना दोघांनाही प्रत्यय आहे का? नाही. मग आपण सुरुवात करायची कर्त्यापासून. कर्ता समीर आहे, त्याला प्रत्यय आहे का? समीरला प्रत्यय नाही, म्हणजे वाक्य कर्तरी प्रयोग. कर्त्याला प्रत्यय नाही, वाक्य कर्तरी प्रयोग. बाकीचा विचार नाही करायचा. दुसरं वाक्य, लोकांना पेढे वाटणं वेगळं. वाक्यामध्ये आपल्याला कर्ता आणि कर्म ओळखायचे, कर्ता आणि कर्म ओळखायचे. मग लोकांना कर्ता घेतला तर त्याला ना प्रत्यय आला म्हणजे कर्तरी वाक्य नाही. पेढे, पेढे कर्म मानला पण तर त्याला प्रत्यय नाही आहे. पण आणखी एक असं म्हणजे थोडासा काही अपवाद आहे, तिथे तुम्हाला विचार करायचा आहे. आता इथे प्रयोग नाही पण बदलून पाहा ना मग एखादा शब्द, पेढेऐवजी पेन म्हणा, लोकांना पेन वाटणं वेगळं, नाही बदललं कशात बदल. एक पेढा म्हणा बरं, लोकांना पेढा वाटणं वेगळं, होते का बदल? नाही होते. म्हणून वाक्य आहे भावे प्रयोगाचं. इथं कर्त्याला प्रत्यय होता, कर्माला नव्हता. आपण विचार केला तर तिथं त्याप्रमाणे क्रियापद बदलत नाही तरी विचार करून. मग अशा वेळेस काही वेळेस कर्ता कर्म विचारात घेऊनही कळत नाही, त्यावेळेस प्रत्यय बदलून पाहायचा एक पटकन 2 मिनिटामध्ये, हे सगळं तुमचं काम होऊन जाईल. तिसरं वाक्य पहा, समीरने चित्र रंगविले. कारणामध्ये आपल्याला काय ओळखायचं आहे? कर्ता आणि कर्म. कर्ता कोण? समीर. कर्म कोण? चित्र. रंगविले क्रियापद. मग आता कर्त्याला प्रत्यय आलाय, समीरने, कर्त्याला प्रत्यय आला, कर्तरी प्रयोग राहत नाही. मग कर्माकडे जा, कर्म आहे चित्र, त्याला प्रत्यय आहे का? नाही. म्हणजे वाक्य कोणतं? कर्मणी प्रयोग. ज्याला प्रत्यय येतो तो प्रयोग नसतो, ज्याला प्रत्यय नाही तो प्रयोग. नेक्स्ट, पुढचं वाक्य, तुम्ही गाडीतच बसा. या वाक्यातील प्रयोग ओळखून लिहा. तुम्ही गाडीतच बसा, तुम्ही क्रियापद आहे, ओळखायचं काय? कर्ता, क्रियापद, कर्म. तुम्ही झाला कर्ता, गाडीतच झालं कर्म, बसा झालं क्रियापद. तुम्ही करताय, कर्त्याला प्रयोग आहे का? प्रत्यय आहे का? नाही. म्हणजे वाक्य कोणतं? कर्तरी. कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग. पुढचा प्रयोग कर्मणी ओळखा म्हटले. आता काय केलं, आपल्याला विधानच दिलेत, त्याच्यातलं ओळखायचे. थोडं अवघड होईल ना, तरी पण आपल्याला कर्ता आणि कर्म प्रत्येक वाक्यातलं पाहावं लागतं. पहिल्या कर्मणीचं वाक्य शोधायचे. कर्मणीचे अट काय आहे माहिती? कर्माला प्रत्यय नसावा. ठीक आहे. पहिल्या वाक्यात पहा, मुले चित्र पाहतात ना, चित्र पाहण्याचं काम कोण करते? मुले. म्हणजे मुले झाले कर्ता, कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही आहे. मग हे कर्तरी प्रयोगचं वाक्य आहे, संपला विषय त्याचा. आपल्याला कर्मणीचं शोधायचं. आम्ही, प्रत्यय आहे का त्याला? नाही. म्हणजे हे पण वाक्य झालं कर्तरीच. वाक्य ओळखायचं कोणतं आहे आपल्याला? कर्मणी. भारतीय संघाने, म्हणजे कर्त्याला प्रत्यय आला, कर्ता होता भारतीय संघ, त्याला प्रत्यय आला, कर्त्या संघाने. विश्वचषक स्पर्धा, याला प्रत्यय आहे का? नाही. म्हणजे वाक्य कर्मणीचं कोणतं? हे. ह्याच्यात कर्ता आहे भारतीय संघाने, कर्म आहे विश्वचषक स्पर्धा आणि जिंकली झालं क्रियापद. मग विश्वचषक स्पर्धेला प्रत्यय नाही म्हणून कर्मणी प्रयोगाचं वाक्य हे. त्यानंतर कर्तरी प्रयोगच ओळखायला सांगितलं इथं. कर्तरी प्रयोग, कर्तरी म्हणजे काय? कर्त्याला प्रत्यय नको. सुरेश गाय बांधतो, सुरेशला प्रत्यय का? नाही. हेच वाक्य असायला पाहिजे, पुढच्याचं काही गरजच नाही. कर्ता आपण ओळखला, कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग. पण दुसरीकडे जाऊन पहा बरं दोन वाक्यामध्ये, सुरेशने, सुरेशने प्रत्यय आला ना सुरेशला. दुसऱ्या तिसऱ्या वाक्यात सुरेशने प्रत्यय आलेला आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी कर्त्याला प्रत्यय असल्याने ते कर्तरी प्रयोग नाही, पहिल्यात नाही आहे, ते आपलं उत्तर.
पुढचं आहे भावे प्रयोग ओळखा. शेवटचं वाक्य घेऊन थांबूयात आपण. बरीचशी उदाहरणं आपण घेतली ट्रिक्सनुसार. मला वाटतं ही ज्याला कळली त्याला 2 मार्क फिक्स. भावे प्रयोग काय म्हणते? सुरेश गाय बांधतो. आता इथं आपल्याला वाक्य वाचायचीच नाही, भावे प्रयोग ओळखायचा आहे. भावे प्रयोग म्हणजे काय? कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय असणार आहे. पहिल्या वाक्यात सुरेश प्रत्यय नाही म्हणजे हे भावे प्रयोग नाही, हे झालं कर्तरी. सुरेशने इथं प्रत्यय आहे पण कर्म आहे गाय, गायला प्रत्यय का नाही, म्हणजे हे झालं कर्मणीचं वाक्य. तिसरं पहा, सुरेशने, सुरेशने त्याला प्रत्यय आला, गाईला त्याला पण प्रत्यय आला, मग दोघांनाही प्रत्यय असला की भावी प्रयोग, म्हणजे आपलं उत्तर काय आहे हे तिसरं आहे ना. ओळखायला किती सोपं. असेच वाक्य येतील उद्या आणि हेच वाक्य अशा पद्धतीने ओळखली की 2 मार्क तुमचे फिक्स झाले. कळले? मला वाटते बऱ्यापैकी चांगले तुम्हाला प्रयोग ओळखता येत असावे. अजूनही काही उदाहरणं घेऊन पहा आणि हे ट्रिक्स वापरून पहा, नक्की तुम्हाला प्रयोग ओळखता येतील. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये निबंधाचा विषय राहिला आपला आणि इतर ग्रामरचे प्रकार राहिले, त्याचं हे एक्सप्लेन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. भेटूया लवकरच, तोपर्यंत नमस्कार.